आपण पाहत आहात लक्षवेध News Network. अचूक वेळ, अचूक बातमी.
नमस्कार, लक्षवेध न्यूज नेटवर्कमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. मोहोळ विधानसभा मतदारसंघात विद्यमान आमदार यशवंत माने यांनी वेगवेगळ्या गावांना भेटी देत आपापल्या मतदारसंघात विकास कामाचे उद्घाटन देखील करताना दिसून येत आहेत आणि जे इच्छुक उमेदवार इच्छुक उमेदवार म्हणून ॲडव्होकेट पवनकुमार गायकवाड असतील, संजय क्षीरसागर असतील, राजू खरे असतील, हे देखील आपापल्या पद्धतीने वेगवेगळ्या भागात देखील या ठिकाणी दिसून येतात. याच विषयावरती चर्चा करण्यासाठी आज आपल्यासोबत आहेत भीमा सहकारी साखर कारखान्याचे माजी संचालक शिवाजीराव चव्हाण. नमस्कार.
नमस्कार.
मला सांगा, याच आता खरं तर टाकळी सिकंदर हे गाव पंढरपूर पंढरपूर आणि मोहोळ तालुक्याच्या सीमेवरचं गाव आहे आणि पंढरपूर तालुक्यातील सतरा गावांचा देखील यात आपल्या मोहोळ मतदार मोहोळ मतदारसंघात समावेश आहे. एकंदरीत अगोदर तुमच्या गावातील राजकीय परिस्थिती सांगा आणि त्याच्यानंतर याच याच आपल्या टाकळी सिकंदरमध्ये भीमा सहकारी साखर कारखान्याच्या माध्यमातून जो सतरा सतरा गावचा लोकांचा संपर्क आहे, एकंदरीत त्याच्याबद्दल थोडंसं विस्तार सांगा.
प्रथमतः मी माझ्या गावाचा इतिहास सांगतो की हे गाव कायम माझे आमदार राजनजी पाटील साहेब यांच्या विचारानं चालणारं गाव आहे. का ह्या गावाची बऱ्याचशा स्थापनेच्या काळापासूनच ग्रामपंचायत ही त्यांच्या विचाराची आहे. सध्याची पंचायत समिती, जिल्हा परिषद ही त्यांच्याच विचाराची आहे. आणि ह्या भागाच्या जवळपास जे गाव आहे ते की ही गावंसुद्धा त्यांच्या विचाराने आहेत. सोसायटी असेल, दूध दूध संस्था असेल, ज्या काय वित्तीय संस्था काय असतील, कोऑपरेटिव्ह स्थानिक स्वराज्य संस्थेत माननीय माजी आमदार राजन पाटील साहेब यांचं वर्चस्व आहे. त्याचबरोबर ह्या भाग हा आमचे गाव म्हणजे जवळ एक चाळीस गावाचा एक पॉईंट आहे. का ह्या गावात एक कारखाना असल्यामुळं की जवळच्या एक चाळीस एक गावाचा ह्या गावाशी रोज संपर्क येतो. म्हणून ह्या गावात जे चालतं ते बऱ्याचशा गावाला थोडं बहुत पाजतं. आणि ह्या गावात काय जर हे गाव सेंटरचं असल्यामुळं लोक इथे येतात, त्यामुळं विकास कसा असावा ही एक ह्या सध्याच्या आमदारांनी, जे स्टँडिंग आमदार आहेत यशवंत माने यांनी एक दाखवून दिलेलं आहे की आमच्या गावात आत्तापर्यंत आत्ताच एक एक दोन दिवसात होणार आहे जो कुरुल पंढरपूर रस्ता आहे, तो रस्ता कितीतरी दिवसाची लोकांची मागणी आहे. बरेचसे आमदार येऊन गेले, काही खासदार झाले पण नाही, परंतु एक कार्यतत्पर आमदार आहेत माननीय राजनजी पाटील साहेब, बाळराजे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांनी चांगल्या प्रकारे विकास केलेला आहे. आत्ताच येत्या तेरा तारखेला हा मोठा म्हणजे साडेचारशे कोटीचा हा रस्ता, त्याचं एक भूमिपूजन ह्याच टाकळी चौकात होणार आहे. आणि या गावाच्या जवळपासच्या गावाची परिस्थितीसुद्धा तेच आहे. का तर इथं उदाहरणार्थ चिंचोली घ्या, विटे आहे, पोरगाव आहे, इकडल्या बाजूला सरकोली आहे, पुळूज आहे. या गावातसुद्धा की जास्तीत जास्त लोकांचं विकासाला म्हणजे ज्यांनी जे हे सध्याचे आमदार यशवंत माने आहेत त्यांनी चांगल्या प्रकारे विकास केलेला आहे. रस्ते पंढरपूर तालुक्याच्या गावाला मोठा सगळ्यात प्रॉब्लेम हा रस्त्याचा आहे. रस्ते ही विकासाची एक रक्तवाहिनी आहे. ती रक्तवाहिनी ही यशवंत मानेने चांगल्या प्रकारे या सतरा गावाची तयार केल्यामुळं यशवंत मानेला कुठल्याही प्रकारची अडचण येणार नाही. आणि मोहोळ तालुक्याचा जो भाग आहे तो राजन मालकांनी अहो त्यांच्या पूर्वी बाबुराव अण्णांनी असेल चांगल्या प्रकारे जनतेची सेवा केल्यामुळं सर्व प्रकारे कोऑपरेटिव्ह संस्था असतील, स्थानिक स्वराज्य संस्था असतील, वित्तीय सहकारी पतसंस्था असतील, त्या चांगल्या प्रकारे त्यांचं वर्चस्व आहे. आणि हे विचाराचं राजकारण आहे त्यांचं. विचार आणि विकास ह्याची जोड दिली पाहिजे. नुसतं विचाराचं राजकारण चाल न चालता हे विकासाचं त्यांचं राजकारण आहे. त्यामुळं लोक विचाराला चांगल्या प्रकारे साथ देतील आणि यशवंत मानेला भरघोस मतदान करतील.
आमदार यशवंत माने यांनी या गावात कोणकोणते विकास कामे केले?
आमदार यशवंत माने हे निवडून जाऊन आत्ता साडेचार पावणे पाच वर्ष आहे. त्यांनी प्रथमतः हा भाग इरिगेटेड आहे. त्याने हा भागात ऊसाचं क्षेत्र जादा आहे, बागायत क्षेत्र असल्यामुळे ह्याला रस्त्याची गरज आहे, म्हणून त्यांनी ते मर्म प्र प्रथमतः ओळखले. त्यामुळं त्यांनी काय केले, रस्त्यावर जोर दिला. रस्त्याबरोबरच तुमच्या मूलभूत सु सुविधा आहेत त्या, आरोग्य, पाणी, रस्ते हे जे मूलभूत सुविधा चांगल्या आहेत. तर आमच्या गावात त्यांनी जवळजवळ एक चार कोटीची जलजीवनची योजना आणली. आमच्या गावात एक उपकेंद्र आहे, आरोग्य उपकेंद्र आहे. त्या उपकेंद्राला चांगल्यापैकी सुविधा सुविधा देऊन त्याला अत्याधुनिक बनवण्याचा प्रयत्न केला आहे. आणि रस्त्याचे म्हटलं तर गावाच्या चहूबाजूने रस्ते, जे काय रस्ते शिल्लक राहिले होते, आता आचारसंहिता जवळ आली, ते करता येत नाही, तरी त्यांनी स्वतःच्या निधीतून स्वतः मुरून टाकला आणि त्या लोक लोकाला ते रस्ते करून दिले. परंतु त्यांनी कुठल्याही प्रकारची त्या रस्त्याची जाहिरात ही केली नाही, की जनतेची सोय व्हावी एवढीच त्यांची इच्छा आहे.
अ, एकंदरीत मतदारसंघाचा विचार करता अ, आमदार अ, माजी आमदार राजन पाटील यांचं या तालुक्यावरती अ, गेल्या तीस ते पस्तीस वर्षापासून वर्चस्व आहे. हे वर्चस्व राहण्याचं एकमेव कारण काय? आणि अ, संस्था असतील किंवा त्यांच्या अ, त्यांनी ज्या ज्या संस्थेत काम करतात त्या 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 संस्था देखील अ, खूप मोठ्या प्रमाणात अ, ऊर्जित अवस्था येते त्यांना आणि नुकतीच त्यांची सहकार अ, सहकार विभागाचे ते राज्याचे अध्यक्ष देखील आहेत, तर त्याबद्दल काय सांगाल?
त्यांची ह्या तालुक्यावर जी जी पकड राहण्याचं कारण आहे की त्यांच्या पूर्वजापासूनही राजकारण, त्यांनी विकासाचं, त्यांच्या पूर्वी त्यांचे वडील बाबुराव अण्णा पाटील यांनी विकासाचं राजकारण केलं. विकासाचं राजकारण विकासाचं राजकारण असताना ग्रामपंचायतीच्या मूलभूत सुविधा काय त्या त्याला चांगल्या, जर शेतकऱ्याला जे काय ते कोऑपरेटिव्ह संस्थेत म्हणजे सोसायटी सोसायट्या असतील, ग्राम लेवलच्या सोसायट्या असतील, पतसंस्था असतील, त्या स संस्थेमार्फत त्यांनी काय केला, पतपुरवठा केला संस्थेला. व शेतकरी मूळ हा आमच्या भागाचा अगर तालुक्याचा बेस जर आर्थिक उत्पन्न वाढवायचं असेल तर शेतकरी सुधारला पाहिजे. शेतकरी सुधारत असताना त्याची शेती सुधारली पाहिजे, त्याला पाणी, वीज, वीज ह्या सुविधा दिल्या पाहिजे. हे सुविधा त्यांनी चांगल्या प्रकारे दिल्या. त्याचबरोबर त्याचं त्याला एक आर्थिक सोर्स उत्पन्न, शेतीबरोबर काहीतरी जोडधंदा असेल, दुधाचा धंदा हा चांगल्या प्रकारे देऊन त्याला चांगल्या प्रकारे त्या लोकांना दुधाचे पैसे मिळाले पाहिजे. त्यामुळं त्यांचं उत त्यांनी काय केलं, शेतकऱ्याचं दरडोई उत्पन्न कसं वाढेल त्यासाठी त्यांनी एक विचार केला आणि एक व्हिजन ठेवला. आपल्या तालुक्यात ही विकास ही कधी थांबत नसतो, तर तो विकास पुढं पुढं जात असतो. त्या विकासासाठी एक व्हिजन पाहिजे की राजन मालकाकडे एक व्हिजन आहे, आपल्या तालुक्यासाठी पुढं काय करता येईल, बाबा कारखाना ह्याला पुढं किती भाव देईल, किती दिवसात त्याचा ऊस आणावा, किती दिवसात ऊस आणल्यानंतर त्याची रिकव्हरी वाढेल, त्यात दोन पैसे त्या शेतकऱ्याला कसे मिळतील, त्याचबरोबर त्याच्या मुलाला कुठेतरी काम मिळालं पाहिजे. मग तिथं डी सी सी बँकेत असो, एखाद्या पतसंस्थेत असो, अगर सोसायटीत असो, त्यांनी ती सगळ्या गोष्टीचं व्हिजन तयार केलं. त्यामुळं तरुणाच्याही हाताला काम मिळालं, शेतकऱ्याचाही उत्पन्न सोर्स वाढलं. उत्पन्न सोर्स वाढत असताना रस्तेही चांगले पाहिजे. त्याचा जो पिकवलेला माल आहे तो माल मोठ्या बाजार, मुंबई असेल, पुणे असेल, सोलापूर, हा झटपट गेला पाहिजे. त्यासाठी रस्ते त्यांनी व्हिजन ठेवून काम केलं, त्यांनी केलं. सध्या त्यांची मुलंही ती व्हिजन ठेवून काम करते. त्यामुळं त्यांचं राजकारणाचं राजकारणात जास्त दिवस होल्ड राहिला. सहकारच तुम्ही म्हणला, ते सहकार चालवण्यात इतके हुशार आहेत की सरकारनं बरोबर त्यांचं मर्म ओळखलं आणि ह्या जिल्ह्यातला एक असा म्हणजे सहकाराला कशी गती द्यावी, सहकार कसं टिकवावं. जर सामान्याचा विकास व्हायचा असेल, किती जरी खाजगीकरण होऊ द्या, तर सामान्याचा विकास व्हायचा असेल तर सहकार ही चळवळ ही चांगली झाली पाहिजे. म्हणून त्यांनी माणसं निवडताना सुद्धा कुठल्याही कारखान्यात कुणाला उभा करावं, पतसंस्थेत कुणाला उभा करावं, खरेदी विक्री संघात कुणाला उभा करावं, त्या त्या माणसाला ज्या ठिकाणी ज्ञान आहे त्यामुळं त्यांनी चांगल्या केल्या. आणि त्यांचं इतका काटेकोरपणे हे असतो. त्यांनी सांगितलं असतं एखाद्या संस्थेत जर तुम्हाला संचालक म्हणून निवडून दिलं तर मला तुम्ही असताना त्या संस्थेची उदाहरणार्थ एक रुपया ठेव असेल तर तुमचा कार्यकाळ संपताना त्या संस्थेची समजा दहा हजार रुपये ठेव पाहिजे. आता मला त्यांनी एका जिल्हा लेवलच्या संस्थेचं संचालक म्हणून केलं आहे. ती सर्व मजुराच्या संस्था असतात. मजुराच्या संस्था हे फेडरेशन हे एक दहा वर्षापूर्वी पाक असं डबघाई केलं गेलं होतं, पण आम्ही थोड्या दिवसात आलो. एक सहा महिन्यात निवडून आल्यानंतर आम्ही त्या संस्थेला त्यांनी मला विचारलं की तुम्हाला सहकाराच कळतंय म्हणून मला बोलवून घेऊन त्यांनी उमेदवारी दिली की तुम्हाला सहकाराच कळतंय, ही संस्था डबघाईला आलेली संस्था आहे, तर हिला कुठंतरी ऊर्जित अवस्थेत आणलं पाहिजे. त्या संस्थेवर मला हे केलं तर त्या संस्थेचा त्या संस्थेला आमच्या ह्या आर्थिक वर्षात जवळजवळ पस्तीस लाख रुपये नफा आम्ही करून दिलेला आहे. की ते राजन मालकाच्या ते तेवढं करत असताना आम्हाला प्रत्येक मिटिंगला आपण त्या संस्थेसाठी काय करतोय, संस्थेचे विषय काय आहेत, ह्या टाय हे ते सगळं त्यांना सांगावं, त्यातून ते आम्हाला मार्ग संस्थे संस्थेला एवढं करा. तर अशी आता डी सी सी बँकेचं उदाहरण आहे. डी सी सी बँकेत इतर एक मध्यम मुदतीची कर्जाची भानगड होती. त्यांनी गेल्या गेल्या सर्व संचालकाला बोलणं हे पटवून सांगितलं की मध्यम मुदतीच्या कर्जामुळं आपली डी सी सी बँक घाईला आलेली आहे, तर ते मध्यम मुदतीच्या कर्जाला थोडा ब्रेक लावू आपण. जे संस्थेला म्हणजे रेग्युलर जे येतं, म्हणजे वर्षाला आपण म्हणतो, वर्षाला जे कर्ज देतं ते कर्ज देऊन त्यांनी संस्था जवळजवळ रुटीनला आणली. याचं एक उदाहरण आहे.
की स सहकाराचा जेणे महामेरू म्हणलं जाते ती कैलासवासी सुधाकरराव परिचारक साहेब, की आम्ही त्यांच्याकडे गेलतो. आम्ही त्यांच्यापेक्षा लहान असताना एकदा त्यांनी सांगितलं की डी सी सी बँकेचं एक उदाहरण दिलं आणि कारखान्याचं उदाहरण दिलं. डी सी सी बँकेला सरकारनं प्रशासक न लावता राजन पाटील यांना मुदत द्यायला पाहिजे होती, पण सरकार विरोधकाचा असल्यामुळं हा घोटाळा झाला. जर राजन पाटलाला जर मुदत दिली असती तर डी सी सी बँकेने ह्याच्यापेक्षा जोरात गगन भरेल का. तर परिचारक मालकासारखा एकदा एक अर्थतज्ञ ज्याची महाराष्ट्रात ख्याती आहे अशा अर्थ अर्थतज्ञांनी राजन मालकाचं कौतुक केलेलं आहे.
अ, खरं तर तुमचं आणि आमदार यशवंत माने यांचं राजकारणापलीकडचं पण एक रिलेशन आहे, मग त्याबद्दल तुमचं काय मत आहे?
यशवंत माने हा एक तरुण आहे. तरुण जो राजकारणी हा हुशार आहे, पण तो एक व्हिजन घेऊन एक धंदा कसा करावा, मग राजकारण करत असताना समाजाला की ज्याच्या ज्याच्या गरजा आहेत त्या ते भागवले पाहिजे, पण ती त्या धंद्याची कुठंतरी त्याला जोडसुद्धा देत देता आली पाहिजे. आणि वैयक्तिक संबंध एखाद्या कुटुंबाकडे तर आता येतो, आता मी आपण जिथं बसलोय त्या शेटजीकडे यशवंत माने काहीतरी वर्षातून एक दोन येतात, पण त्या शेटजीकडे आल्यानंतर विचारतात, काय शेटजी कसा आहे धंदा आपला, कसं काय बरा चाललाय का, काय काय ह्यात अडचणी येते का, काय दुरुस्ती करतात, असं त्या माणसाला वैयक्तिक त्याच्या अडचणीत लक्ष घालते, त्या माणसाला थोडी आस्था निर्माण होते. आणि त्याची जी काय अडचण असते ते सोडवायचा प्रयत्न केल्यावर त्या माणसाला एक हा आमदार नाही, एक आपल्यातलंच कोणतरी आहे अशी एक भावना निर्माण होते.
आजच आपल्या लक्षवेध न्यूज नेटवर्क या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा.